नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाक घर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत shahi paneer recipe. तुम्हाला जर परफेक्ट रेसिपी हवी असेल ना तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, या व्हिडिओला एक हजार सबस्क्रायबर नक्की पूर्ण होतील याची मला खात्री आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर मग रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, आलं लसूण, एक हिरवी मिरची आणि काजू घेतलेले आहेत पाच सहा. आता हे घरी मी बनवलेलं पनीर आहे. तुम्हाला पनीरची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा. आता सर्वप्रथम आता इथे मी दोन चिरलेले मोठे चिरून घेतलेले कांदे ते टाकलेले आहेत पॅनमध्ये. त्यानंतर दोन चिरलेले टोमॅटो या पद्धतीने स्लाईस करून घ्यायचे. नंतर आलं लसूण टाकलेलं आहे, तुम्ही आलं लसूणची पेस्ट देखील करू शकता. आणि काजू टाकलेले आहेत आणि एक हिरवी मिरची स्लिट करून टाकलेली आहे. आता हे आपल्याला छान सगळं साहित्य बॉईल करून घ्यायचे. एक तांब्या मी इथं पाणी टाकलेलं आहे. हे सगळं साहित्य आपण छान असं बॉईल करून घेणार आहोत. आता पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता असं छान असं बॉईल झालेलं आहे. आता हे थंड होऊ द्यायचे. आपण एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेणार आहोत आणि छान याची मिक्सरला प्युरी करणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान अशा पद्धतीने बॉईल झालेलं आहे. पाच मिनिटामध्ये सगळं छान बॉईल होतं, त्यामुळे आता हे काढून घेणार आहोत आपण. हे सर्व साहित्य आता छान थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरला प्युरी करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हे साहित्य छान थंड झालेलं आहे. आता याची मी मिक्सरला छान अशी प्युरी करून घेणार आहे. खूप छान अशी प्युरी झाल्यानंतर आता आपण हे कढईमध्ये छान असं परतून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता खूप छान अशी फाईन प्युरी झालेली आहे. आता कढईमध्ये मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. आपल्याला सर्वप्रथम पनीरचे पीस जे आहेत थोडे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं मी तेलाचा देखील यामध्ये वापर करणार आहे. थोडंसं तेल आणि थोडंसं बटर यावर आपण छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत पनीरचे पीस. तसेच आपण पनीरची भाजी बनवत असताना जे काही सुके मसाले वापरणार आहोत ते एकत्र करून योग्य पाणी वापरून त्याची तुम्ही पेस्ट करू शकता आणि ते तेलावर परतू शकतो. म्हणजे आपला वेळ देखील वाचतो आणि पॅन तापलेले असल्याने मसाले करपण्याची जी शक्यता असते तेही आपल्याला टाळता येतं. आता तुम्ही बघू शकता हे पनीर आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तूप आणि तेलाचा वापर बट सॉरी बटर आणि तेलाचा वापर आपण इथे केलेला आहे. शॅलो फ्राय करून घ्यायचे, त्यानंतर आपण हे भाजीमध्ये वापरणार आहोत. तुम्ही असं देखील वापरू शकता उकळी आल्यानंतर, पण आता इथे मी शॅलो फ्राय करून घेत आहे. पनीर शॅलो फ्राय करून हे घरी बनवलेलं पनीर आहे. तुम्हाला जर पनीरची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता हे पनीर व्यवस्थित शॅलो फ्राय झाल्यानंतर मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण इथे कढईमध्ये फोडणी करून घेणार आहोत. मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण का कढईमध्ये मी बटर टाकलेलं नाही आहे. आता इथे तेलाचा वापर केलेला आहे. तेल वापरून आपण छान व्यवस्थित आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. तिथे मी किचन किंग मसाला वापरलेला, थोडा एव्हरेस्टचा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर मिरची पावडर घेतलेली आणि थोडंसं हळद पावडर घेतलेली आहे. आपल्याला छान सगळं परतून घ्यायचं. इथे सगळे खडे मसाले देखील तुम्ही वापरू शकता, सर्व प्रकारचे खडे मसाले वापरू शकता. मी इथे फक्त दालचिनी व लवंगचा वापर केलेला आहे.
तुम्ही लवंग इलायची वापरू शकता, तमालपत्र वापरू शकता, त्यानंतर जिरं वापरू शकता. मी इथे फक्त दालचिनी आणि लवंग वापरलेले. मसाले वापरत असताना तुम्ही ते एकत्र छान असे वाटीत घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन पेस्ट करायची, म्हणजे आपले मसाले छान असे मिक्स होतात. आणि जर घाईघाईत तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही गॅस बंद करून हे मसाले छान असे परतून घ्यायचे सर्वप्रथम तेलावर. त्यानंतर ते छान परतून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण जे केलेलं वाटण असतं त्यामध्ये टाकायचं, म्हणजे आपले मसाले करपत नाहीत, छान असे व्यवस्थित फ्राय होतात. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे छान असं परतून घ्यायचे आणि प मंद आचेवर असं छान असं मिश्रण परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप छान असं ग्रेव्ही मिक्स झालेली आहे सगळी तेलाची अशी. आता पाच मिनटं आपल्याला ग्रेव्हीला तेल सुटेसपर्यंत हे छान मंद आचेवर असं परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला खूप छान असा रंग आलेला आहे, खूप अप्रतिम असा कलर आलेला आहे. आता यामध्ये ग्रेव्ही आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसारच पाणी टाकायचं. ग्रेव्हीला तेल सुटेसपर्यंत पाणी अजिबात वापरायचं नाही. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही छान अशी परतून झालेली आहे. याच्यामधला पाण्याचा अंश असा पूर्ण आटलेला आहे, सिल्क अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता यामध्ये आपण ह्या स्टेजला आपण थोडंसं पनीर टाकणार आहोत. यामध्ये जे शॅलो फ्राय केलेलं पनीर आहे ते मग यामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे ग्रेव्हीला छान अशी तरी येते. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ग्रेव्हीला छान तेल सुटले ना की मगच आपण पनीर टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही ते पनीरचे पीस मी ठेवलेले आहेत. ग्रेव्हीला छान तेल देखील सुटलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं गरम पाणी वापरणार आहोत. नंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचे. आणि हो, पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, कारण ही ग्रेव्ही कशी थोडीशी थिकच असते, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कमी पाणी वापरायचे. पाणी टाकल्यानंतर अगदी हलक्या हाताने पनीरचे पीस आपलं पीस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे पनीरचे पीस इथे तुटणार नाहीत. तुम्ही बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता इथे मी थोडं थोडं करून गरम पाणी वापरणार आहे. आवश्यकतेनुसारच आपल्याला पाणी वापरायचं. ही ग्रेव्ही जास्त पातळ नसते, त्यामुळे ती काळजी आपल्याला इथे घ्यायची. घट्ट अशी थिक अशी ग्रेव्ही करायची आपल्याला. थोडं थोडं पाण्याचा वापर करून, गरम पाण्याचा वापर केल्यामुळे ग्रेव्हीला सॉरी भाजीला छान तरी येते. तुम्ही आता बघू शकता. नंतर मंद आचेवर आपल्याला ही भाजी छान होऊ द्यायची, मग छान अशी ग्रेव्ही सुटते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान अशी चव येते भाजीला. आता इथे गरजेनुसार मी इथे मिठाचा वापर करणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे फ्रेश क्रीम जर असेल तुमच्याकडं, घरी मी इथे म्हशीची साय वापरलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आता भाजी तयार झालेली आहे. इथे मी साईचा वापर केलेला आहे, मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. खूप छान अशी क्रीम फ्रेश क्रीम वापरलेली आहे. त्यानंतर तुम्ही रेडीमेड फ्रेश क्रीमचा देखील वापर करू शकता. नंतर कसुरी मेथी वापरलेली आहे. फ्रेश क्रीम वापरून झाल्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकायची आपल्याला आणि छान अशी भाजी होऊ द्यायची. या पद्धतीने रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि या पद्धतीने माझी रेसिपी नक्की बनवून बघा. चॅनलला Like, Share, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.